नमस्कार मित्रांनो, बघा आता रात्रीचे वाजले साडे अकरा. आपण ज्वारीच्या दाऱ्यावर येथून बघू शकता कसा साप ज्वारीच्या झाडावर चढलेला आहे. हे बघा, आपण काय म्हणतो आता, शेती केली पाहिजे, शेती सगळं केलं पाहिजे, पण कसं करायची शेती बघा असं असेल तर किती अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन. हे बघा, बरं जाऊ दे आता बाकीचं. आता आपण जास्त ज्ञान सांगण्यापेक्षा आपण काय करायचं बाबा, आपलं थोडंसं लक्षपूर्वक काम करा. आपलं साप विंचू काट्याच्यापासून बसून रात्रीचे डुकरं असतात, लांडगे, कोल्हे, बिबटे, आपल्या आपल्या एरियानुसार साप, काही जागेवर बिबट्याची चर्चा आहे. पण हे बघा समोर समोर पाणी चालू आहे खाली, हे बघा, आणि इथं साप आहे. आपण लक्षपूर्वक काम करतो म्हणून बरं आहे. आता हे काही वेळेस कोणाकडे बॅटरी असते नसते, थोडंसं अंधाराचं लोकं चालतात आणि आपण काय करतो, खाली बघतो असं जमिनीकडं, पण साप कुठे बघितला का तुम्ही? ज्वारीच्या झाडावर. बघा, कमेंट करून ओळखा बरं कुठला साप आहे, सांगा मला. माझ्या पण आता एवढं म्हणजे लक्षात आहे ना अंधारामुळं. सांगा कुठली कुठला साप आहे, कमेंट करून सांगा बरं. हे बघा, बॅटरी मारतोय म्हणून तो शांत बसला बरं का. आता बॅटरी कमी करतो बघा, तो लगेच हलणार. बॅटरी कमी केली का, हे बघा लगेच वर चढायला बघत आहे. हे बघा किती लांब आहे बघा तिथून इथपर्यंत. आता हे पानाने दिसत नाही बरं का. हे बघा खालून बघू शकता तुम्ही, हे बघा, हे हे बघा. अवघड आहे शेती करणं म्हणजे शेती शेतकऱ्याचं जीवन जरा कठीणच आहे. आणि वरून शेतीमालाला असे भाव आहेत, कसं करायचं शेतकऱ्यांनी काय माहिती. रात्रीचं दारे धरून ते करून ज्वारी जाते दोन हजार रुपये क्विंटल, बावीसशे रुपये क्विंटल. ज्यावेळेस भाव असतो त्यावेळेस आपली ज्वारी नसती. <laughs> कापूस आता या झाला आहे आपला, कोणी म्हणतं सा पावणे सात, कोणी म्हणतं सात. खर्च एवढा वाढून बसलाय. लेबर वेचायलाच आता भाड्याने टोळी करून आणायला लागते तर लोक, तो पडतो अठरा रुपये सतरा रुपये. बाकीचा खर्च काय अवघड आहे जरा.
बघा. बाकी जाऊ द्या, तुम्ही जर आता दारे वगैरे धरत असताना पाणी बिणी उसाला, ज्वारीला, कशाला तर रात्रीच्याला कुठेही बाहेर निघाला तर थोडंसं जपून. चला तर मित्रांनो, धन्यवाद.